या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
नमस्कार. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कळवण्यात येते की निवडणुकीच्या मुलाखतीसाठी उद्या दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रभाग एक ते पाच सकाळी नऊ ते दुपारी दोन, प्रभाग सहा ते दहा दुपारी तीन ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत, त्याचप्रमाणे दिनांक सतरा प्रभाग क्रमांक अकरा ते प्रभाग क्रमांक पंधरा सकाळी नऊ ते दुपारी दोन, प्रभाग क्रमांक सोळा ते प्रभाग क्रमांक वीस दुपारी तीन ते सायंकाळी सात, दिनांक अठरा प्रभाग क्रमांक एकवीस ते प्रभाग क्रमांक सव्वीस सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत अशा सर्व उमेदवारांच्या अ ब क ड गटातील उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार आहेत. तरी सर्व महिला आणि पुरुष उमेदवारांना सूचित करण्यात येते की आपण एकटे मुलाखती देण्यासाठी यावे. कोणत्याही वाद्य वृंद न आणता, त्याचबरोबर डोलीबाजा, बेंजो, आपले समर्थक अशा कोणालाही बरोबर न घेता आपण स्वतः फक्त एकटे मुलाखती यासाठी यायचं आहे, याची कृपया नोंद घ्यावी. आणि ही मुलाखत भारतीय जनता पार्टी कार्यालय civil.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा, भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव.
एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.